या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
बंधू भगिनींनो, आपली ही निवडणूक माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी शेंदूरजना घाटमध्ये राज्य सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना या शेंदूरजना घाटमध्ये आणण्याची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, दोन तारखेची निवडणूक ही चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री म्हणून साडेसातशे कोटी रुपयाचे अधिकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मला या जिल्ह्याच्या विकासाकरता दिले आहे. ते शेंदूरजना घाटमध्ये आणण्याकरता दोन तारखेची निवडणूक आहे. दोन तारखेची निवडणूक ही माननीय चंदू यावलकरजी यांनी मंत्रालयातून आणलेल्या योजनांची आहे. दोन तारखेची निवडणूक माननीय खासदार अनिल बोंडे यांनी केंद्रावर आणलेली योजना आहे. दोन तारखेची निवडणूक ही या शेंदूरजना घाटला विकसित शेंदूरजना घाट करण्याची आहे. माननीय वरखडे ताईला निवडून आल्यानंतर विकसित शेंदूरजना घाट दोन हजार एकोणतीस दोन हजार एकोणतीसचा शेंदूरजना घाट कसा राहील, दोन हजार पस्तीस ला शेंदूरजना घाटच्या जनसंख्येच्या आधारावर शेंदूरजना घाटचा विकासाचा आराखडा त्यांना तयार करायचा आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीसचा शेंदूरजना घाट, आमचे लहान लहान बाळा जेव्हा अठरा वर्षाचे होतील तेव्हा दोन हजार सत्तेचाळीस मध्ये तेवीस वर्षानंतर या शेंदूरजना घाटमध्ये काय काय सुविधा उपलब्ध करायच्या आहेत, रस्ते, वीज, पाणी, या शहराला गटर लाईन, या शहराचा संपूर्ण नागरी विकास हा करण्याची योजना आमच्या वरखडेताई यांनी नगरसेवकाला करायची आहे. वरखडेताई निवडून आल्याबरोबर पहिल्या सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्रासोबत विकसित शेंदूरजना घाटचा विकास आराखडा आपल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकाला तयार करायचा आहे. आणि माननीय आपल्या वरखडेताई आणि सर्व नगरसेवकांनी हा आराखडा मंजूर केल्यावर यावलकरची सही होणार आहे, माजी पालकमंत्री म्हणून सही होतील आणि माननीय मुख्यमंत्री हा आराखडा मंजूर करेल. आणि शेंदूरजना घाटमध्ये जेवढा काही विकास काम आहे या विकास कामाला माननीय पंतप्रधान मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, डबल इंजिन सरकार, या महाराष्ट्राचं सरकार पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आपल्या शेंदूरजना घाटला मजबूतीने विकासाचा संकल्प आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, आपण यावलकरजीला मत दिलं, तेव्हा आम्ही सांगितलं होतं, संकल्प केला होता, जर आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना, अडीच कोटी लाडक्या बहिणींना पाच वर्ष लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे. मध्य प्रदेशमध्ये पंचवीस वर्ष भाजपचं सरकार आहे, योजना चालू आहे. छत्तीसगडमध्ये वीस वर्ष भाजपचं सरकार आहे, योजना चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय घेतला आहे की जोपर्यंत भाजपाचं सरकार महाराष्ट्रात आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना चालू राहील आणि या योजनेला अधिक मजबूत करण्याचं काम या योजनेला अधिक मजबूत करण्याचं काम आम्ही करतो आहे. कालच मी अमरावती करता एक योजना तयार केली. दहा महिलाच्या बचत गटांना एक लाख रुपये फिरतं अनुदान देण्याचा आम्ही निर्णय केला. दहा महिलांना एक लाख रुपये. बंधू भगिनींनो, या शेंदुरजना घाट अमरावती जिल्ह्याला पाचशे महिला बचत गटांना एक लक्ष रुपये देण्याचा निर्णय. हे कर्ज नाहीये. महिला बचत गटाच्या योजनेला या ठिकाणी अनुदान आम्ही देतो आहे. या वर्षी पाचशे महिला बचत गटांना आमच्या वरखडे ताई निवडून आल्यानंतर शेंदुरजना घाटचे जेवढे महिला बचत गट आहे त्यांनी मला यादी दिली. उमेश यावलकर, तुम्ही यादी घ्या आणि माझ्याकडे आणून द्या. या बचत गटांना एक लाख रुपये फिरतं भांडवल देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माझी आहे. आमच्या लाडक्या बहिणीची योजना मजबूतीने आम्ही समोर नेणार आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. या ठिकाणी त्यांना केवळ लाडक्या बहिणीची योजना नाही तर केंद्र सरकार, राज्य सरकारच्या महिलाच्या बेरोजगाराच्या योजना या ठिकाणी शेंदुरजना घाटमध्ये आल्या पाहिजे. याकरता आपल्याला काम करायचं आहे. बंधू भगिनींनो, आमच्या सरकारने संकल्प केला होता की या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकरी, शेंदुरजना घाटचे शेतकरी, आम्ही कबूल केलं होतं जेव्हा यावलकरला मत मागितलं की या महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना जे शेतीमध्ये तुमच्या पंपाचं विजेचं बिल सत्तावीस हजार कोटी रुपये आहे, सत्तावीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी मागच्या दहा वर्षात भरले नाही. पण आम्ही कबूल केलं होतं की यावलकरच्या कमळाला मतदान द्या, आम्ही तुमचं इलेक्ट्रिक बिल माफ करू. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की देवेंद्र फडणवीस सरकारने, आपल्या सरकारने शेतकऱ्याचे सत्तावीस हजार कोटी रुपये माफ केले आणि एक कमळाचं मत सत्तावीस हजार कोटी माफ झाले आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याकडून एकही रुपयाचं विजेचं बिल आम्ही शेतकऱ्याच्या पंपाचं घेणार नाही. मोफत पाच वर्ष विजेचं बिल आम्ही त्या ठिकाणी वीज बिल देण्याचा निर्णय आम्ही केला. बंधू भगिनींनो, आता तर आमच्या शेंदुरजना घाटमध्ये आम्ही सूर्यघर आणतो आहे. सूर्यघर चाळीस हजाराचं होणार आहे. माझी वरखडे ताईला विनंती आहे, तुम्ही निवडून आल्यानंतर या शेंदूरजना घाटमध्ये शंभर युनिट वीज वापरणारा मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल याची यादी तयार करा. ही यादी तयार केल्यानंतर माननीय उमेश यावलकर सही करतील, डॉक्टर बोंडे सही करतील, पालकमंत्री म्हणून मंजुरी देईल. चाळीस हजाराचं सूर्यघर लावल्यानंतर त्या घरावर सूर्यघर लागल्यानंतर पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, अशी योजना मी या ठिकाणी करतो आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय घेतला आहे. शेंदूरजना घाटमध्ये आज जे वीज येतं ते आठ रुपये युनिट आहे. गरीब माणसाला वीज बिल भरणं परवडत नाही. या ठिकाणी प्रत्येक महिन्या वर्षी प्रत्येक वर्षी एक कोळशावरची वीज जी आहे, जी माझ्या गावात तयार होते, कुराडीत तयार होते, खापरखेडामध्ये तयार होते, आमच्या गावात वीज पिकतं, ती शेंदूरजनामध्ये येतं. त्या विजेचा कोळशावरच्या विजेचा रेट आठ रुपये आहे. प्रत्येक वर्षी ऐंशी पैसे वाढणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये बारा रुपयाचा रेटची बिजली वीज ही शेंदूरजना घाटमध्ये येईल. पण माननीय देवेंद्रजींनी सांगितलं बारा रुपये विजेचा रेट हे शेंदूरजना घाट भरू शकणार नाही, म्हणून आपल्या सरकारने मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना तयार केली आणि मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेतनं सूर्यावरनं वीज तयार करायची, दोन रुपये ऐंशी पैशामध्ये वीज तयार करायची. आणि दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा मी शेंदूरजना घाटमध्ये येऊ, यावलकरजी पुन्हा विधानसभेचं मत मागायला, तेव्हा बारा रुपये रेटची वीज नाही तर शेंदूरजना घाटमध्ये सहा रुपयाची वीज आम्ही देऊ, पन्नास टक्के रेट विजेचा कमी करून देऊ. हा निर्णय आपल्या सरकारने घेतला. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने घेतला. आज आपण ठरवलं आहे शेंदूरजना घाटमध्ये खऱ्या अर्थाने गाडी घोडा बंगला मर्सडी कार आहे, त्यांचा आम्ही कर्ज माफ करणार नाही आहोत. फार्म हाऊस आहे, कर्ज माफ होणार नाही. मर्सडी कारनं फिरतात, त्यांचं कर्ज माफ होणार नाही. पण या जिल्ह्यातल्या गरीब माणूस चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबराब मेहनत केली, व्याज चक्रव्याध वाद रोज वाढताय, रोज कर्ज वाढत आहे, त्या गरीब माणसाचं कर्ज वाढताय, तो गरीब माणूस आत्महत्येकडे निघाला आहे. आपल्या सरकारने निर्णय घेतला, येणाऱ्या तीस सहा दोन हजार चोवीस सव्वीस पर्यंत येणाऱ्या तीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंत अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक गरीब माणूस जो आत्महत्येकडे निघाला आहे त्याला आत्महत्या करू द्यायची नाही. त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार घेणार आहे, आपलं सरकार बंधू भगिनींनो घेणार आहे. आपल्या सरकारने निर्णय घेतला. मला या ठिकाणी यावलकरचं अभिनंदन करायचं आहे. मागच्या महिन्यामध्ये सततच्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, सततच्या पावसामुळे सारं पीक गेलं. माननीय यावलकर, राजेश वानखडे, केवलराम काळे, प्रवीण तायडे सर्व आमदार माझ्याकडे आले. माननीय अनिल बोंडे आले, आमच्या नवनीत ताईंनी फोन केला, रवी राणाजी आले. रात्री एक वाजता माझ्या नागपूरच्या घरी कोराडीला हे माझ्या मानगुटीवर बसले.
बरं झालं माझा जीव नाही घेतला. हे म्हणले तुम्ही कुठं आहे मंत्री महोदय? मी होतो भंडाऱ्यामध्ये. म्हणलं मी तर पहाटे तीन वाजता पोहोचणार आहे. हे महाराज म्हणले, हे महाराज बहुत कलाकार आहे आपले आमदार, हे बाबूजी बाबूजी करते आणि खूप सह्या घेऊन टाकते. आज त्यांनी माझ्या पन्नास सह्या घेतल्या सकाळपासून. साडेसातशे कोटीचे जे अधिकार आहे मला जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री म्हणून, आणि दोनशे कोटी हेच सह्या मागते. तुम्ही काय आमदाराला समजावा, पण हे स्वतःसाठी मागत नाही, हे शेंदूरजना घाटसाठी मागतात, हे वरुडसाठी मागतात, हे मोर्शीसाठी मागतात. आपल्या भागातल्या जनतेकरता काम करणारा उत्कृष्ट आमदार या ठिकाणी आपण निवडून दिलाय. बंधू भगिनींनो, हे दीड वाजता माझ्या घरी आले. मी त्याला सांगितलं मी काय येणार नाही, म्हणजे रात्रभर तुमच्याच घरी झोपतो, तुमच्या घरी राहतो. रात्रभर बसले. तीन वाजता मी घरी आल्यावर माननीय मुख्यमंत्र्याकडे तीन वाजता कशी वेळ मागायची? सकाळी सर्व आमदार मुंबईत आले आणि यांनी अकराशे कोटी रुपये शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे सरकारकडनं मंजूर करून घेतले. आणि बंधू भगिनींनो, आज या अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या आमदाराचं मी अभिनंदन करतो. यांनी अकराशे कोटी रुपये एकट्या मोर्शी वरुड करता दोनशे कोटी रुपये मंजूर करून शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे पैसे यांनी दिले. मला या ठिकाणी एवढंच सांगत आहे, खऱ्या अर्थाने एकीकडे पंतप्रधान मोदीचं सरकार आहे, दुसरीकडे देवेंद्रजीचं सरकार आहे, तिसरीकडे मी पालकमंत्री आहे, चौथीकडे यावलकर आमदार आहे. विकासाची चार चाकाची गाडी बाहेर उभी आहे. एक चाक देवेंद्र फडणवीस सरकारचं अठ्ठेचाळीस योजनाच आहे, ज्या शेंदूरजना घाटमध्ये येणार आहे. या गाडीचा दुसरा चाक मोदीजीचा आहे, पंचावन्न योजनाचा चाक आहे. तिसरा चाक चंद्रशेखर बावनकुळेचा आहे, साडेसातशे कोटी रुपयाची योजना, बावीस योजना आमच्या पालकमंत्री म्हणून आहे. तिसरं चाक विकासाचं माझा आहे. चौथं गाडीचं चाक उमेश यावलकरचं आहे. आणि या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल गडकरी साहेबांनी टाकला आहे. या गाडीमध्ये बोंडे साहेबांनी पंप लावला आहे. आता चार चाक गाडीचे आहे. मोदीचे एक चाक आहे पंचावन्न योजनाचं, देवेंद्र अठ्ठेचाळीस योजनाचं, माझं बावीस योजनांचं आणि यावलकरचं या ठिकाणी आमदार म्हणून चाक आहे आणि बोंडे साहेबाचं डिझेल पेट्रोल आहे. आता या गाडीवर ड्रायव्हर पाहिजे. ड्रायव्हर कोण राहणार आहे? ड्रायव्हर कोण राहणार आहे? ड्रायव्हर राहणार आहे सुवर्णाताई. तुम्ही दोन तारखेला आमचा ड्रायव्हर गाडीत बसवा आणि शंभरच्या स्पीडनं शेंदूरजनामधून वरखडेताईची विकासाची गाडी चालू करा. मी तुम्हाला वचन देतो, मी तुम्हाला वचन देतो, माननीय मोदीच्या सरकारकडनं अनिल बोंडेजी मी, देवेंद्रजीच्या सरकारकडनं यावलकरजी मी, बाकी नवनीत राणा आहेत आपल्या सोबत, त्यांनी एक आवाज चढवला तर पुन्हा पैसे येतात.
आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने विकासाचा संकल्प आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, संत जगनाडे महाराज सभागृहाचं नूतनीकरण आपल्याला पाहिजे आहे. वैकुंठ बाम स्मशानभूमी विकसित करायची आहे. नगर परिषद शेंदुर्जना घाटमध्ये जवळपास तेरा रस्त्याचे कामं पूर्ण करायची आहे. शहरातील पाणी पुरवठा योजना नव्वद टक्के पूर्ण झाली, दहा टक्के सिमेंट रोड खोदून ठेवले आहे, त्या ठिकाणी पैसे पाहिजे आहेत. सोलर प्लांटची उभारणी करायची आहे. देवना जीवना नदीला संरक्षण भिंतीची गरज आहे. या ठिकाणी कब्रस्तानची पैसे त्या ठिकाणी द्यायचे आहे. जुन्या सभागृहाचं नूतनीकरण करायचं आहे. मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाण्याकरता चौऱ्याहत्तर कोटी आपल्याला पाहिजे आहे. आणि शेंदुर्जना घाटची भुयारी गटर योजना आपल्याला पाहिजे आहे. बंधू भगिनींनो, या विकासाकरता एकच आहे, एकच, जोपर्यंत वरखडे ताईचं कमळ हे त्या ठिकाणी येत नाही. एकीकडे वरखडे ताई कधी रात्री बेरात्री अपरात्री या ठिकाणी आपला नगराध्यक्ष म्हणून यावलकरची सही घेऊ शकतात, माझी सही घेऊ शकतात, मुख्यमंत्र्याची सही घेऊ शकतात, पण एक जर चुकीचं मत गेलं शेंदुर्जना घाटमध्ये, एक जर चुकीचं मत गेलं तर माझं मंत्रीपद नाही जाणार, माझी आमदारकी जाणार नाही. मी कामठीचा आमदार आहे पंचवीस वर्षापासून, यावलकरचा आमदारपद जाणार नाही, ते एकोणतीस पर्यंत आहे. बोंडे साहेबांची खासदारकी जाणार नाही. एक चुकीचं मत या शेंदुर्जना घाटमध्ये एकशे चोवीस योजना बंद केल्याशिवाय राहणार नाही. हे जर चुकीचा नगराध्यक्ष बसला, मी पैसा पाठवला, यावलकरनी पैसा पाठवला, तर हा चुकीचा नगराध्यक्ष निवडून आला आणि तो आपल्या विचाराचा नाही आहे, आपल्याला त्या ठिकाणी सांगलेला ऐकणारा नसेल तर तो वड्याचं तेल वांग्यावर टाकेल, वांग्याचं तेल वड्यावर टाकेल आणि शेंदुर्जना घाटचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि वरखडे ताई निवडून आल्या तर मोदीजीच्या, देवेंद्रजीच्या आमच्या योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, मला हे सांगा, आमच्या बहिणींनो, दीपावलीच्या लक्ष्मी पूजनामध्ये महालक्ष्मीजी कशावरती? आमच्या लाडक्या बहिणी सांगा बरं, कशावरती? दीपावलीची महालक्ष्मी कशावर होती? मग विकासाची महालक्ष्मी या ठिकाणी आमच्या वरखडे ताईच्या माध्यमातून कमळावरच येणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांना माझी विनंती आहे, आमच्या वरखडे ताईंना प्रचंड बहुमताने विजयी करा. मी या भागाचा पालकमंत्री म्हणून आपल्याला सांगतो, देवेंद्रजी, मी, नितीन गडकरीजी, बोंडेजी, आम्ही सर्व वरखडे ताईचे जमानतदार आहोत. आमच्या वरखडे ताई या ठिकाणी प्रचंड बहुमताने एक या ठिकाणी आमची युवा कार्यकर्ती आहे, तिला प्रचंड बहुमताने विजयी करा. मी या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगेल, या वरखडे ताई निवडून आल्यावर पहिला दौरा सिंदूरजना घाटचा मी करेल आणि जेवढे कामं तुम्ही सांगाल तेवढे मंजूर करून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन मी आपल्याला देतो. आणि बंधू भगिनींनो, आपण सर्वांनी कमळ चिन्हावर प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती आम्ही आपल्याला करतो. मताचं विभाजन करू नका. काही लोक वरखडे ताईचं मत खाण्याकरता उभे आहे. तुम्ही कमळाला सोडून मतदान केलं तर कमळ पडेल आणि कमळ पडलं तर विकास त्या ठिकाणी थांबेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, इकडं तिकडं पाहायचं नाही, वर कमळ खाली कमळ, वर कमळ खाली कमळ, कमळ कमळ करत करत महा या विकासाचा मार्ग सुरू ठेवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि या ठिकाणी नवनीत नाराजीला विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांसमोर येऊन माननीय वरखडे ताईला ऊर्जा द्यावी, आपल्या सर्वांशी संवाद करावा. खूप खूप धन्यवाद.